फक्त कॅनल मध्ये चालतं. अत्याचार होतं 10 मिनिटात, अत्याचार होतं 10 मिनिटात, नंतर 10 वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही, त्यातून धडा आम्ही काही घेतलाच नाही. वाईट वाटतं महाराज, हवा पण नुसताच वाईट वाटत. पेपर खुला बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्या मला वाटतं. शिवाजी महाराज नमस्कार. नाही सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्या पती नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटेल हे राज्यात चाललंय काय, पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण कोणाची माई. आपल्याच मातीत चालताना, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर लढता येईल, पण झुंडीपर्यंत नमावं लागतं. साले उपभोग घेतातच, साले उपभोग घेतातच आता शिवालीच्या हातात. शिक्षा बाई सलाम, शिक्षा बाई सलाम. फक्त कॅनल मध्ये चालतं. अत्याचार होतं 10 मिनिटात, अत्याचार होतं 10 मिनिटात, नंतर 10 वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही, त्यातून धडा आम्ही काही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज, हवा पण नुसताच वाईट वाटत. पेपर खुला बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्या मला वाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचं अवतरण महिलांना हवंय. तिथल्या तिथेच बसला जाईल असा शासक आम्हाला हवाय, असा शासक आम्हाला हवाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. ज्याचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभ्या असलेल्यांना बारा हत्तीचं बल संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भक्ती सोपान खाडे, इयत्ता दुसरी. आज 17 मार्च छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म 17 मार्च 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून खूप हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केला होता. गोरगरीब जनतेला सुखी केले होते. स्वराज्यात अनेक नवीन योजना आखल्या होत्या. अशा दीनदुबळ्यांचा कैवारी, जनतेचा राजा, जाणता राजा, लाडका राजा 3 एप्रिल 1680 रोजी कालाच्या पडद्याआड गेला. शिवाजी या नावात प्रचंड शक्ती आहे. शिव म्हणजे शिव महादेव, वा म्हणजे वाघ, जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखं जगणारे शिवाजी या जनतेच्या हृदयामध्ये 500 वर्षानंतरही कायम आहेत. यातच सर्व काही आहे. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपलं कोरून गेला, नाव आपलं कोरून गेला, कोरून गेला. अशा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज इथे मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.